हॅलो मित्रांनो, तर आमचा समज आज मला व्हिडिओ काढायचा आहे. समज ह्या कपड्यावर, ह्या लुकवर समज कंटेन आहे, एका भिकाऱ्याजवळ आयफोन आहे आणि तो त्याच्या गर्लफ्रेंडला पण आयफोन त्यांनी घेऊन दिलाय. तर हे कंटेन आहे, त्याच्यासाठी मी हे कपडे फाडलेत, हे कपडे घातलेत, चेंज केलंय. लुक कसा आलाय काय माहिती, खरंच भिकारी दिसायलो का नाही. वापस हे असं करायचंय, वापस असं करायचंय, याला थोडं फाडायचं राहिलंय. वापस म्हणजे पूर्ण लुक दिसला पाहिजे तसा. समज भिकाऱ्याचा अपमान नाहीये, पण समज मला तसा कंटेंट काढायचा आहे. मी बघितला एक कंटेंट, कापाय ना, पण नाही ना बाबा, थोडं दिसलं पाहिजे ना, असं दिसलं पाहिजे ना. भिकारी भिकारी म्हणजे टॉपचा भिकारी नाही दिसला पाहिजे मी.
आता खरंच भिकारी वाटायला तू. बस झालं घुसन तिथं. हम्म ते दिसावं का?
नाही रे, ते दिसावं नाही, सगळं ओके दिसलं पाहिजे ना.
मग ते घातलंच काय आलं तसंच घुम.
नाही ना, फाटलेलं दिसले पाहिजे. तर कंटेंट थांब, रामू सरच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायचा आहे. ह्यो आयफोन आपल्याला दाखवायचा आहे की बाबा ह्यो घेतलाय, सिक्स्टीन आलेला आहे नवीन, तर हा दाखवायचा आहे. सरच्या याच्यामध्ये काढू, हा सरच्या याच्यामध्ये काढू, याच्यामध्ये काढायचा आहे. हा हा बरं, याच्यामध्ये ह्यो दाखवू, त्याला काय ह्यो त्याच्यापेक्षा किमतीचा ह्यो दाखवू. तर कंटेन असं आहे आमचं, मी व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल पण, कारण बस मग इच्छा होती, आज मी ती पूर्ण करायला लागलोय. एक नंबर. असं बी लोक मला चालता चालता म्हणते हे येडच आहे, आज येडच दिसायला लागलोय मी. खिसे थोडे फाटले आहे, बाकीचं आतमध्ये सगळं बेल्ट काढून ठेवलाय, चेन काढून ठेवली, ब्रेसलेट काढून ठेवलंय, अंगठी काढून नाही ठेवली, यामुळं की अंगठीचं पण याच्यामध्ये शब्द वापरला जाणार आहे, त्यामुळं अंगठी मी काढून नाही ठेवली. तर मला एक प्लेट लागेल ना, व्हिडिओ का प्लेट, भीक मागायला प्लेट लागेल, तर प्लेट बघू दे मला इकडे.
हम्म.
प्लेट म्हणजे आपण काहीतरी फोटो हा कोणता डबा
ते डब्बाच घे ना ते. तो डब्बाच घे ना. ते <laughs> जेवणाचा.
थांब ना, दुसरं बघूत ना काहीतरी, हे वाटलं पाहिजे की बाबा हे आहे.
ते टोपलं घे.
कोणचं एवढं मोठं टोपलं नको, थांब डबा घ्यायचा का? डबा घेऊ, थांब डबा घ्यायचा.
खालचा घे मोठा.
ते माझा डब्बा आहे, थोडा राहिला होता जेवायचा. गेला तर आता खिसा नाही ठेवायला.
पायात चप्पल आहे क्रॉक्सची, क्रॉक्स चप्पल आहे पायात.
हा एक क्रॉपची एक दुसरी व्हायची. चप्पल पण ही स्टँडर्ड आहे तुझी. नाही हाणली ही एक म्या. बाबा तिकडे तर आमचे गेलेले सध्या, ते बाबा गेलेले. हा हा कंटिन्यू कंटिन्यू बाबा, कंटिन्यू करा तुमचं, कंटिन्यू, काय विषय नाही, कंटिन्यू करा. तर व्हिडिओला सुरुवात आप असतो आपली काय वट आहे ना तुला दाखवतो. ह्याच कपड्यावर जाऊत आपण. हा चल, हा बघायचंय आपल्याला लोकांचं रिॲक्शन काय राहील मला बघून. बघूत आपण जाऊन. हा आणि कोण आहे इकडं? आधी इथून मला घराच्या बाहेर पडू द्या. हा मी पडलो.
ते डुकराचं रिॲक्शन पाय, ते तुला पाहूनच पाहून चालले.
हा हा तर चल आपण जाऊ. हा थांबा, मामाने पाहिलंय, लोकांच्या पप्पांनी पाहिलंय मला, हे रिॲक्शन माझं. तर चल बघू बाकी पुढचं. हा ओके. कोणता जायचा? मेन हायवेला आलोय मी. Come on. <laughs> तर आलो आहे मी हायवे रोडवर. कोण ओळखतंय का नाही काय माहिती, कारण तोंडाला काळं लागलंय. असं तोंड माझं काळ आहे. मी तरी पण जाणार. स्टँडर्ड भिकारी दिसतोय. हा स्टँडर्ड भिकारी.
एक नंबर.
बार मध्ये जायचं का?
चल.
कमॉन, दोन चार. मी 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 किरण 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 किरण
अरे ओळखायला नाही तुला.
काय ना देऊ बाहेर निघ म्हणालाय. पैसे घे, पैसे पाकिट बी राहिले तिकडे त्याच खिशामध्ये, पाकिटामध्ये सगळ्याच गोष्टी राहिल्या. हा नाही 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 येत. चाय दाखव.
विचार.
आम्ही इथं टपरीवर आलो.
हॉटेल.
तुला करायचं असं? हा? अरे सांग काय सांगायचंय तुला. बाहेर होय? कशामुळं? पैसे द्यायला लागलोय ना मी. अरे पण पैसे द्यायला ना मी, पैसे द्यायचे ना आम्ही. चहा कोणी पिऊ शकतोय, श्रीमंत पिऊ शकतोय. हा, हॉटेलच मग म्हणतात ते. व्हिडिओ शूट करणारा बघायचा आहे.
पण ओळखीत नाहीत लोक.
हा, व्हिडिओ शूट करणारा चायवाला पिला चाय. तू एक दिवस ना, काय नाव आहे त्याच, त्यो बघ मोदी चाय ऐकून काय झालाय, प्रधानमंत्री झालाय. आणि त्यो टपरीवाला कोण झाला?
मुख्यमंत्री.
त्यो बी हे झाला. तू पण एक दिवस ना काहीतरी होशील नक्की.
तुला सरपंच.
ह्या कुठे गेले रे? अरे लाजायला लागले का भ्यायला लागलेत काय माहिती. त्याचा बाप आला डाकू. हॅलो, हाय, how you, कसा आहे?
काय हा, कोणाचा?
चाय आलाय, चाय आलाय. एक मिनिट.
ते लोकल चहा पाजते, स्वतः दारू पाजते.
हा, हे लोकायला चहा पाजते तर स्वतः. हा हं.
हा
तुम्ही काय करा पोरा, तुमच्या मम्मीला गेले ना सांगायचं बाहेर पण मी आहे तुम्हाला. एक दिवस याच्या हाल माझ्यासारख्याच होणार, येड्यासारखा हिंडणार. ह्यो लखनचं शर्ट आहे ते.
हे काय घातलं तो? कोणच्या या शिंद्या
ह्या ह्या
केवढं लिखलं माहिती आहे का तुला?
केवढं लिखलंय?
भाऊ किती डॉलर दिले सांग त्याला.
शंभर.
हम्म अरे मामा आले का? व्हिडिओ साठी व्हिडिओ काढले, त्यासाठी केलत, व्हिडिओ साठी केलत. जिओ म्हणला चल आज कपड्यावर चहा प्यायला, म्हणलं चल. त्याच्यात काय लाज आहे, आपलं काम आहे व्हिडिओ काढायचं, ते लोकांना आवडत. आता का पॅन्ट घेतो महिन्यानीच बघून. अरे तिला फाडायला किती मेहनत लागली.
ते एक अं, पोराचं गाणं आहे, पोरीवर गाणं आहे ते. ते असंच येडं होतं, साखरदंड बांधतो,
हा मग मी काढाय ना तसा काढलाय काढलाय मी पण तसा काढून ठेवलाय, आता तो टाकायचा.
काढ काढ काढ, तेच काढ.
हा
ते क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिल.
सलमान खान सारखा नाही का?
हजारो तुकडे होते.
हा
पायाला हे बांधते.
दोन काढ दोन.
तर मी बी तसाच काढाय, परात बिरात हातात घेतलेली, एक का पेपर आहे हातामध्ये.
ते गा घरी घरी जाऊन पडायचं, इथं झोपायचं ना तो मग.
हा नाही आता जाताना ब्लॉक चालू आहे ना माझा,
जत्रामध्ये जत्रा असते.
तेवढ्या पब्लिक मध्ये दम पाहिजे रे. हे मला म्हणला
आता हे कीर्तन महाराज आलता ना यार,
इंदुरीकर महाराज इंदुरीकर
हो ना या.
त्या पब्लिक किती होती तिथे, जत्रा भरली जत्रा.
इंदुरीकर महाराज आलते तिथं जायचं असं. पोलीस आले म्हणले आता निघरे कोणच नाही.
संपलं, चालले लोक, संपलं.
कीर्तन बी संपलं.
पैसा म्हणा आम्हाला आला म्हणून जास्त.
चहा पी ना फुकून.
हा, फुकून प्यायची गरज नाहीये.
फॉलो कर.